मध्य प्रदेशच्या निर्मल इन्फ्रा होम कंपनी लिमिटेडने यवतमाळ जिल्ह्यातील पुसदमध्ये कार्यालय उघडून परिसरातील नागरिकांना 5 वर्षात दामदुप्पटपेक्षा जास्त रक्कम देण्याचं आमिष दाखवून गुंतवणुकीपोटी घेतलेली सुमारे 4 ते 5 कोटी रुपयांची रक्कम परत न करता कार्यालयाला कुलूप लावून पोबारा केलाय. तसेच या घटनेनं यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र खळबळ उडाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसदमध्ये दामदुपटीपेक्षा जास्त रकमेचं आमिष दाखवून सर्वसामान्य नागरिकांची 4 ते 5 कोटी रुपयांना फसवणूक केली आहे. या संदर्भात फिर्यादी जयदेव मारुती भट, राहणार धुंदी, तालुका पुसद यांना 5 वर्षापूर्वी पुसद येथील एका कार्यक्रमात NICL या गुंतवणूक घेणाऱ्या कंपनीच्या पदाधिकाऱ्यांनी 5 वर्षात दामदुप्पट ते 10 पट सह विविध आर्थिक फायद्याच्या योजना सांगून गुंतवणुकीस प्रवृत्त केलं. त्यावेळी मराठवाड्यासह परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित नागरिकांना शंका येऊ नये म्हणून पुसदमध्ये टिळक स्मारक जवळील एका व्यापार संकुलाचं दुकान घेऊन कार्यालय सुरू करण्यात आलं होतं. यात गेल्या 5 वर्षात विदर्भ आणि मराठवाड्यातील शेकडो सर्वसामान्य नागरिकांनी आमिषाला बळी पडून सुमारे 4 ते 5 कोटी रुपये गुंतवलेत. दरम्यान एप्रिल महिन्यात फिर्यादीची गुंतवणूक मुदत भरल्यानं ते पुसद येथील कार्यालयात आले असता कार्यालयाला कुलूप होतं. तसेच संबंधितांचे फोन देखील लागत नव्हते. त्यानंतर त्यांनी कंपनीचे मध्य प्रदेश येथील मुख्य कार्यालय गाठलं. मात्र तेथे देखील कुलूप आढळल्यानं आपली आणि इतर गुंतवणूकदारांची फसगत झाल्याचं लक्षात आल्यानं शहर पोलीस स्टेशन पुसद येथे या संदर्भात तक्रार दाखल केली. त्यावरून कंपनीच्या CMD Abhishek Chavan, Harish Sharma, Phulsingh Chaudhari, Niranjan Saxena, Nirmala Devi Chavan, Lakhan Soni, Ashish Chavan सर्व राहणार शाजापूर मध्य प्रदेश, तसेच SS Rathod Chandigarh, Sarika Baraskar Betul, PN Munshi Jammu Srinagar आणि रमेश खंदारे एरंडा यांच्या विरुद्ध भारतीय दंडात्मक विधान 406, 409, 420, 423, 424, 34 आणि महाराष्ट्र ठेवीदार हितसंरक्षण अधिनियम 1999 नुसार गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणी पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून या फसवणुकी प्रकरणात अजून शेकडो नागरिक असल्याची भीती व्यक्त करून आकडा 15 कोटीच्या वर जाण्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेसंदर्भात फसवणूक झालेल्या नागरिकांनी तसेच पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कुमार बन्सल यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक 7/7/2017 रोजी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे NICL Nirmal infrastructure corporation limited नामे कंपनी याने पुसद शहर और आसपास के गांव खेड़े के बरेच लोकांवर फसवणूक करून काही कोटी रुपयांचा घोटाळा केला आहे. फसवणूक करून ते कंपनी वो पैसे लेके फरार हो गई है. याच्यावरून 11 लोकांवर आम्ही गुन्हा दाखल केला आहे. 11 आरोपींचं नाव आणि 3 ते 4 कोटीची फसवणूक सध्या निष्पन्न झाली आहे. आरोपी आणि फसवणूकच्या जो संख्या आहे, पैशांची संख्या आहे, ते सध्या वाढू, उसमें बढ़ावा हो सकता है आणि ते तपासवर पुढील ते निष्पन्न होणार.
पुसद शहर में NICL company का ऑफिस खुला था. इसकी माहिती देने को मेरे को खंदारे, रमेश बुद्धाजी खंदारे और इसके साथ में सतत गायकवाड़ सर, कामले सर ये आते थे. मेरे को दाम दुप्पट की माहिती देते थे बार बार आके और अपने पैसे की सुरक्षा रख के वो ये करते थे. और यहाँ पे ऑफिस में पैसे भरने के बाद अपने 3 साल हो गए. 3 साल में दाम दुप्पट 4.5 लाख रुपये डाला. 4 लाख डालने के बाद मेरे को 4.5 में 3 साल हो गए. 3 साल के बाद ऑफिस पे जा रहा. ऑफिस पे जाने के बाद, ऑफिस बंद होने के बाद ये मालूम हो रहा कि भाई ऑफिस अपने पैसे लेके बाहर गई और कंपनी के इनको फ़ोन लगा रहा था, बार बार फ़ोन नहीं उठा रहे नहीं. 4.5 लाख से मेरी फसवणूक होगी और इसकी वजह से मेरा परिवार रोड पे आया.
पुसदमध्ये NICL office खुल्लं असं म्हणून खंदारे सर आणि गायकवाड साहेब आले होते परळीचे आणि खंदारे सर एरंड्याचे आहेत. त्यांनी सांगितलं बा NICLमध्ये काहीतरी चांगली तुमची बचत होती, 6 वर्षाचा प्लॅन आहे, असं प्लॅन म्हणून तुम्ही पैसे टाका. मग असं गावात काही लोकांना सांगून मी पैसे सर्वाला एजंट बनवून पैसे टाकले. 22 लाखपर्यंत झालं. आता ते लोकांची मुदत संपत यायला लागली. इथे आलो पुसदला तर ते सर्व NICL office सर्व बंद दिसून राहिलं. ते कुठे गेले, काय गेले, काही मेळ नाही लागून राहिला. आणि चौकशी व्हावं यासाठी आम्ही पुसदमध्ये आलो होतो.
प्रतिनिधी सय्यद मुजबुद्दीन, NTV news Marathi, Pusad, Yavatmal.